तिरंगा फडकवू नका, तिरंगा फडकावला तर जेलमध्ये जावं लागेल, असे ब्रिटिश अधिकाऱ्यांचे इशारे चित्रपट आणि मालिकांमध्ये तुम्ही ऐकले असतील. पण स्वातंत्र्यापूर्वी एकदा याच ब्रिटिशांनी तिरंगा फडकवण्यासाठीचे तातडीचे आदेश दिले होते. तुमचा विश्वास बसत नसला तरी हे खरं आहे. पहिल्या स्वातंत्र्य दिनाच्या आधी म्हणजे 15 ऑगस्ट 1947 पूर्वी ब्रिटिशांनी हे आदेश दिले होते. भारताला 15 ऑगस्टला स्वातंत्र्य मिळणार हे स्पष्ट झालं होतं. त्या दिवशी तिरंगा ध्वज फडकावण्यासंदर्भातल्या सूचना तत्कालीन MUMBAI सरकारचे मुख्य सचिव आयवन टॉन्टन यांनी 30 जुलै 1947ला जारी केल्या होत्या. MUMBAI राज्यातल्या सर्व जिल्हाधिकाऱ्यांना त्यांनी पत्र पाठवलं होतं. 1947च्या 15 ऑगस्टसाठी MUMBAI तल्या सचिवालयातून तिरंगा ध्वजांचं वितरण केलं होतं. हे राष्ट्रध्वज घेऊन जाण्यासाठी 6 ऑगस्टला प्रत्येक जिल्ह्यातून कारकून किंवा शिपाई पाठवण्याची सूचना या पत्रात होती. त्या काळीही शाळेतल्या विद्यार्थ्यांना तिरंग्याचे बिल्ले वाटले होते आणि वाटपाची जबाबदारी होती शिक्षण विभागाकडे. त्यानंतर 5 ऑगस्टला आणखी एक पत्र पाठवण्यात आलं. त्यात 15 ऑगस्ट रोजी फडकावला जाणारा भारतीय राष्ट्रध्वज हा खादीचाच असावा अशी आग्रही सूचना केली होती. स्थानिकांच्या मागणीनुसार हे बदल करण्यात आले. पण सचिवालयानं पुरवलेले सर्वच ध्वज खादीचे नव्हते. त्यामुळे स्थानिक पातळीवर मिळवलेले खादीचे ध्वज वापरण्याची मुभा या पत्राद्वारे जिल्हाधिकाऱ्यांना दिली होती. खादीचे ध्वज मिळवण्यासाठी CONGRESS च्या स्थानिक नेत्यांची मदत घेण्याचा सल्लाही या पत्रात होता. दिल्लीमध्ये सकाळच्या वेळी स्वातंत्र्य दिनाच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्याचा प्रस्ताव होता. त्यामुळे सर्व जिल्ह्यांमध्ये संध्याकाळी 6 वाजता ध्वज अभिवादन संचलन करावं असंही या पत्रात लिहिलं होतं. स्थानिक नेत्यांच्या मदतीनं स्वातंत्र्यदिन सोहळ्यात अधिकाधिक लोकांना सहभागी करण्याची सूचनाही या पत्रात होती. एवढंच नाही तर या स्वातंत्र्यदिन सोहळ्याच्या आयोजनासाठी काय कार्यवाही केली याचा अहवालही या पत्राद्वारे मागवला होता.